नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. माधव दिगंबर राऊत यांच्याकडे आपण आलेलो आहे. ते मार्डीगावचे सुपुत्र आहेत आणि त्यांना नुकताच भारत युवा गौरव हा मानाचा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वप्रथम माधवरावांचं आपण सर्वांच्या वतीने अभिनंदन करूया आणि माधवरावांनी व्यवसाय ते पुरस्कार हा प्रवास कसा केला हे आता आपण खास त्यांच्याकडून जाणून घेऊया. माधवराव, तुम्हाला जो पुरस्कार मिळालेला आहे तो कोणी दिलेला आहे आणि कोणाच्या हस्ते मिळालेला आहे?
मला हा जो पुरस्कार मिळाला आहे भारत युवा गौरव, तो image international research association Goa व राष्ट्रीय सरपंच संघटना नवी दिल्ली, बाबू जगजीवनराव कला संस्कृती साहित्य अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार मला दिलेला आहे. हा पुरस्कार पणजी येथे सांस्कृतिक भवनला मला पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्या पुरस्काराचं वितरण म्हणजे गोवा राज्याचे उपमुख्यमंत्री चंद्रकांत कवळेकर साहेब यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या लातूर जिल्ह्याचे खासदार गायकवाड साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर उपस्थित होत्या. तसेच प्राचार्य गोरख साठे, देवानंद कांबळे, चित्रपट अभिनेते डॉक्टर झाकीर खान, प्रसिद्ध उद्योगपती विजय कळमुणकर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार मला पणजी येथे देण्यात आलेला आहे. सातत्यानं सामाजिक कार्यात अग्रेसर असतो. मी वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर, तर मी गावात आतापर्यंत कमीत कमी एक चौदा कॅम्प रक्तदान शिबिराचे घेतलेले आहेत. स्वतः बावीस वेळा रक्तदान केलेलं आहे. तसेच स्मशानभूमी स्वच्छता असेल, सिमेंटची बाकडी वाटप असेल, कोरोना काळात बऱ्यापैकी म्हणजे आयसोलेशन सेंटरला चहा, नाश्ता, जेवण वाटप असेल, मोफत सर्व सर्व दिलेलं आहे. आतापर्यंत सर्व म्हणजे सामाजिक संघटनांचे महापुरुषांच्या जयंती असतील काय असेल तर त्यावेळेस सुद्धा आपलं पाण्याचा टँकर मोफत असतो या कार्यक्रमासाठी सार्वजनिक. त्याच्यानंतर शिखर शिंगणापूर यात्रेच्या वेळेस पण आपण पानपोई मोफत चालू असते, आपली पाण्याचा टँकर मोफत चालू असतो आणि उन्हाळ्यात सुद्धा. असे आपली बरीच सामाजिक उपक्रम आपण केलेले आहेत. त्या कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार मला देण्यात आला.
माझी सामाजिक कार्याची सुरुवात माझी पहिल्यांदा मी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली शालेय शिक्षण घेत असताना सातवी इयत्तेमध्ये असताना महाराष्ट्रामध्ये माझा स्कॉलरशिपला तिसरा नंबर आलेला होता. पण काय परिस्थितीच्या अडचणीमुळे मला काय शिकता आलेलं नाही. त्याच्यानंतर मी इचलकरंजी येथे जाऊन सलून व्यवसाय शिकण्यास सुरुवात केली. दोन हजार एक दोन साली मी मार्डी येथे सलून व्यवसायाला सुरुवात केली दुकान टाकून. त्याच्यानंतर मग दोन हजार सहा सात साली सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय शंकररावजी गायकवाड साहेब यांनी मला नाभिक संघटनेत सक्रिय होण्याचं सांगितलं आणि त्यांनी मला सातारा जिल्हा अध्यक्षपद नाभिक संघटनेचं दिले आणि तिथून सामाजिक कार्याची सुरुवात झाली. आणि व्यवसाय सांभाळत सामाजिक कार्य करत करत असे बरेच सामाजिक उपक्रम होत गेले. शेवटी हा पुरस्कार मिळावा म्हणूनच काम करावं लागत नाही, आपण काम करत गेलो पण मनानच त्या उंचीपर्यंत जातो. त्याच्यामुळं सामाजिक कार्याची आपल्याला आवड निर्माण झाली त्यांच्यामुळं आणि आपण काम करत राहणारच आहे. इथून पुढे सुद्धा आपल्याला भविष्यात भरपूर सामाजिक कार्य करायचं आवड आहेच, करणार आहे.
माधवराव, बऱ्याच वेळेला असं होतं की सामाजिक कार्याचं रूपांतर राजकीय आवडीमध्ये होतं. भविष्यात जर राजकीय परिस्थिती तुमच्या बाजूने झुकली तर त्या परिस्थितीत तुम्ही किंवा निवडणुकीच्या मैदानाकडे उतरणार का?
भविष्यात जर संधी मिळाली तर राजकारणात उतरणं बी गरजेचंच असणार आहे. का तर सामाजिक कार्य करताना बऱ्याच वेळा राजकीय बी गरजेचं राहते. राजकारण असलं तर सामाजिक कार्याला अधिक बळकटी मिळते आणि त्याच्यामुळं भविष्यात जर चान्स आला तर आपण सक्रिय होऊ शकतो राजकारणात.
सामाजिक कार्यातून तुम्हाला नक्की काय मिळतं?
आपण ज्यावेळेस सामाजिक काम करत असतो आणि कोणाच्या तरी मदतीला जात असतो त्यावेळेस आपल्या चेहऱ्यात एक वेगळ्या प्रकारचं मानसिक समाधान असतंय. आणि ज्यावेळेस आपण माणूस म्हणून बऱ्याचशा गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे त्या हे आपण माणूस म्हणून एकमेकाला मदत करणे हे आपलं परम कर्तव्य आहे. आणि आपण प्रत्येक गोष्टीला आपण एखाद्याच्या उपयोगाला जर पडलो तर त्या माणसाला एक वेगळा आनंद होतो आणि आपल्याला एक मानसिक समाधान लागतंय. आर्थिक जर गोष्टी बऱ्याच वेळेला असं कामांचे घरचे काय काम असतात, बाकीचे काय उद्योगाचे व्यवसाय बंद ठेवून बऱ्याच जणांना आपण मदत केलेली आहे आणि त्या कामातनं आपल्याला आतापर्यंत एक ऊर्जाच मिळत आलेली आहे आणि त्या कामाच्याच जोरावर आपण ह्या पुरस्काराच्या यशापर्यंत पोहोचलेलो.
मार्डी गावातील ग्रामदैवत आई तुळजाभवानी माता व मार्डी ग्रामस्थ, मार्डी गावातील बऱ्याच लोकांनी आपल्याला या सामाजिक कार्याला भरपूर पाठिंबा दिलेला आहे. त्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींचं व तुळजाभवानी मातेच्या चरणी हा पुरस्कार मी अर्पण करतो.
माधवरावांनी त्यांच्या जीवनाचा प्रवास सांगितलेला आहे आणि या प्रवासादरम्यान बऱ्याच गोष्टी आपल्या Mandesh भूषणशी बोलल्या आहेत. खरं तर महाराष्ट्रातल्या या सुपुत्राला पुरस्कार गोव्यामध्ये मिळालेला आहे, त्याचा मनस्वी आनंद मार्डीकरासहित त्यांच्या सर्वांना झालेला आहे. खरं तर आपण त्यांचं पुन्हा एकदा हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन करूयाच, पण त्यांच्या सामाजिक कार्याला, राजकीय कार्याला mandesh bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.